कौतुक या विषयावर बोलल्यावर मला इतकं आश्चर्य वाटतंय, कारण कित्येक 90% स्त्रियांच्या मनात तो सल अजूनही आहे की आम्ही लग्न होऊन आल्यानंतर सासरी आमचं कौतुक झालं नाही. तर तुम्ही म्हणाल कौतुक झालं नाही म्हणजे काय, तसं नसतं. मुलगी जेव्हा लग्न होऊन सासरी येते तेव्हा ती नवीन वातावरणात रुळण्याचा प्रयत्न करत असते, स्वतःला ॲडजस्ट करत असते, तुमच्या घरच्या नवीन पद्धती शिकत असते, स्वयंपाकाच्या, कुळाचाराच्या अनेक गोष्टी असतात ज्या तिला पूर्णपणे नवीन असतात, त्यात ती ॲडजस्ट होत असते. अशा वेळेला तिच्या त्या कृतीचं कौतुक होणं किंवा कदर करणं किंवा दखल घेणं खूप गरजेचं असतं. तिला काय जमत नाही याच्यावर चर्चा होतात, ते तिला सुनावलं देखील जातं, पण तू हे जे करत आहेस त्याचं आम्हाला कौतुक वाटतंय आणि येईल तुला, जमेल हळूहळू, शिकशील तू, असं साधं तिला सांगणं किती फरक पडेल मला सांगा. चुकासुद्धा सांगा, पण त्या कौतुकाच्या माध्यमातून सांगा की तू करण्याचा प्रयत्न करत आहेस, पण हे जरा असं असं केलं पाहिजे. या तुमच्या शब्दांनी त्या नवीन मुलीचं हुरूप किती वाढेल आणि सासरच्या सगळ्या लोकांबद्दल तिच्या मनात प्रेम आणि आदर द्विगुणित होईल. बघा विचार करून, स्पेशली ज्यांना सुना येणार आहेत त्यांनी तर आवर्जून.